सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डायबिटीस मुक्त भारत ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून देशातील प्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर एस कुमार यांचे अहोरात्र कार्य सुरू आहे. चुकीची जीवनशैली, खानपानातील बदल, लठ्ठपणा, व्यायामाचा अभाव अशा गोष्टींमुळे मानवी शरीरावर वाईट परिणाम होतो. वेगवेगळ्या आजारांसोबतच डायबिटीज झालेल्या रुग्णांचे जीवन असह्य होऊन जाते. गोळ्या आणि इन्सुलिनवर त्यांचे पूर्ण आयुष्य निघून जाते. अशावेळी डॉक्टर एस कुमार यांचे संशोधन आणि उपचार डायबिटीसच्या रुग्णांसाठी वरदान ठरत आहे. मागील चाळीस वर्षाच्या वैद्यकीय सेवेत हजारो रुग्णांच्या गोळ्या, इन्सुलिन बंद करून यशस्वीपणे उपचार केलेले आहेत. रुग्ण इतरांप्रमाणे नॉर्मल जीवन जगतायत. रुग्णांच्या मनातील डायबिटीसची भीती घालवण्याचे बहुमूल्य काम डॉक्टर एस कुमार आणि त्यांच्या कन्या डॉक्टर भाग्यश्री अहोरात्र करत आहे. त्यांच्या या कार्यात रुग्णांचा सुद्धा भरघोस प्रतिसाद मिळत असल्यानं पूर्ण देशभरात एप्रोप्रिएट डाएट थेरपीचे पन्नासहून अधिक सेंटर यशस्वीपणे सुरू आहेत. डायबिटीसचे निदान करताना कुठल्या टेस्ट कराव्या यासाठी डॉक्टर एस कुमार यांचं मार्गदर्शन सर्वात उपयुक्त ठरते आहे. तुमच्या मनातील डायबिटीजची भीती घालवायची असेल, तुम्हाला पूर्णपणे डायबिटीज मुक्त व्हायचं असेल तर आजच डॉक्टर एस कुमार यांच्या एप्रोप्रिएट डाएट थेरपी सेंटरला भेट द्यावी. नाशिक जिल्ह्यातील डायबिटीजच्या रुग्णांसाठी सद्गुरू नगर, भुजबळ फार्मजवळ रुंगटा बेलाविस्टा येथे डॉक्टर एस कुमार यांनी ॲप्रोप्रिएट डाएट सेंटर सुरू केलेले आहे. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये प्रसिद्ध सायंटिस्ट डॉक्टर एस कुमार यांचे डायबिटीज आजारावर मनोगत जाणून घेऊयात.
मित्रांनो नमस्कार. मी doctor S Kumar, appropriate diet therapy as a founder आहे आणि भारतामध्ये पन्नासवर आमचे क्लिनिक चालू आणत आहे. हा इंटरव्ह्यू विशेष कर ह्या लोकांकरता आहे जे बरेच वर्षापासून डायबिटीसच्या रोगाने ग्रस्त आहे. त्याला रोग लोक म्हणतात, पण त्याला आम्ही मेटाबॉलिक डिसऑर्डर्स म्हणतो. आणि जेव्हा टायफॉईड, मलेरिया, टी बी सगळं चांगलं होऊ शकतं, मग डायबिटीस का चांगलं होत नाही हा प्रश्न आहे. या विषयावर जेव्हा आपण कुठल्याही डॉक्टरकडे जातो तेव्हा आपल्याकडे फक्त तीन आपल्याकडे टेस्ट होतात, ते तुम्हालाही माहीत आहे, फास्टिंग शुगर, पोस्टमील शुगर आणि एच बी वन सी. या तीन टेस्ट ह्या कन्फर्मेटरी टेस्ट नाही आहेत, ह्या जस्ट नॉर्मल टेस्ट आहेत. भारतामध्ये जर तुम्हाला जर बघायचं असेल तुम्हाला खरोखरच डायबिटीज आहे का, तर तुम्हाला पाच टेस्ट अजून करायला पाहिजे, त्याला आम्ही कन्फर्मेटरी टेस्ट म्हणतो. फास्टिंग सिरम इन्सुलिन म्हणजे आपल्या बॉडीमध्ये किती इन्सुलिन बनत आहे.
आपल्या बॉडीमध्ये सी पेप्टाईड हे किती आहे. आपल्यामध्ये एक अजून एक टेस्ट असते होमा I R, त्याच्यामध्ये आपण बघतो की आपल्या बॉडीमध्ये किती बीटा सेल्स आहेत आणि त्यांची सेन्सिटिव्हिटी किती आहे. तर जर हे जर आपण बघितलं तर याच्यामध्ये नव्वद टक्के लोकांचे हे रिपोर्ट्स चांगले असतात. जर तुमच्या बॉडीमध्ये इन्सुलिन बनत असेल, तुमच्या बॉडीमध्ये सी पेप्टाईड बरोबर असेल, बीटा सेल असेल, तर ह्या गोष्टीला सायन्स मान्यता देत नाही. मेडिकल सायन्स जरूर ह्या म्हणते की तुम्हाला डायबिटीस कधीही संपत नाही किंवा कधीही कंप्लीट होत नाही, तसं नाही आहे मित्रांनो. आज आमचे पन्नासपेक्षा जास्त क्लिनिक्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही जे टेस्ट करवतो हे टेस्ट करून आम्हाला अवश्य भेटा आणि तुम्ही बघाल की नऊ ते छत्तीस महिन्याच्या मधामध्ये तुमचं डायबिटीस मूळ सकट बंद होऊ शकतो, संपू शकतो किंवा इन्सुलिन चालू असेल तरी इन्सुलिनसुद्धा तुमचं बंद होऊ शकतं, बट सब्जेक्ट टू हे रिपोर्ट्स. हे यूट्यूबवर जे तुम्ही बघताय ह्या ह्या ट्यूबमध्ये अजून तुम्हाला बघा बघायला हे मिळेल ह्या सगळ्या गोष्टी. धन्यवाद.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.